रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज आज होती चार जून रोजी ती पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याचा दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे भावना म्हणजे एकच मला असं वाटतं मी काय पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलोही आहे पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटत भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयाबद्दल आत्मपर्षण करायला जे काही बोलत होते नेते मंडळी यायचे प्रचाराला त्यांची भाषा त्यांचे आमच्या नेत्यांवर पी एम व अन्य लोकांवर केली टीका हे जर पाहिलं तर वैचारिक पातळी विरु आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं जनतेची दिशाभूल करायची जसं आम्हीच निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदर्ग साठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या एम्युनिटीबद्दल नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे पण फक्त मोदीजी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची त्यांना मतदाराने योग्य धडा शिकवलेला आहे आत्मपरीक्षण करायला लावलेला आहे आणि म्हणून मी सांगेन या निवडणूक मी लढलो मी जिंकलो याचा मला आनंद आहे या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचेही सावंत दोन्ही जिल्हाध्यक्ष सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे त्यांचाही मी आभारी आहे या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं दोन्ही जिल्ह्यात केलं त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवसरात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला त्याचा मला आनंद आहे आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोक लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेन त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन हा मला विश्वास वाटतो लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थके लावेन असं मला स्वतःला वाटतं आणि त्याचप्रमाणे मला सांग वाटतं भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत अबके बार विरोधकांना धडा शिकवीन अब धडा शिकवीन त्याचे ऐकून घ्या माझं वाक्यान ऐकून घ्या मध्ये कॉमाय तर तो असा काही विरोधक काही आप्त काही सहकारी काही अलायन्स मधले मित्र या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य भरेला शोभणार नव्हतं म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे विरोधक विरोधक त्यांना विरोधक लोकशाहीतले विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही उद्धव ठाकरेला नाहीच नाही शिवाय देण्यापलीकडे त्या माणसाला काय येतच का कुठलंही नाई। ये काम कार्य मुख्यमंत्री झालं बा एवढं विधायक कार्य केलं महाराष्ट्राचा जी डी पी वाढवला पर कॅपिटल इन्कम वाढवला सुविधा शिक्षणाचा दर्जा वाढवला आरोग्य हे काही सांगत नाही फक्त मोदींना अमित ना, ना नारायण राणे देवेंद्र यांना शिवाय फक्त याच फळ म्हणजे सत्ता तर नाही परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे मी त्यांचं अभिनंदन करतो अमित शाह यांचं अभिनंदन करतो तिसऱ्यांदा सत्ता आली तिसऱ्यांदा पंतप्रधान मान्य मोदी साहेब बसणार आहे ज्याची फजी झाली त्यांनी आता तोंड बंद करावी नाहीतर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहू इथलं कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा आता कुठे जाणार ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्याने दगा फटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल तुम्ही मला लागणार का हो ना विरोध, विरोध मी जुमानत नाही असले जुमानदार काय हे नाही तोडपणी पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा बेकारीचा गरीबांचा जो प्रश्न आहे तो न हाता, हाता आपल्याला काहीतरी दिला का म्हणजे चालू प्रत्येक ठिकाणी तोडबाजी ती आता बंद होईल हायवेचं कोण मध्ये येईल ना हायवेवर तो हालवेवर आडवा टाकून पुढे जाऊ उद्धवच्या भाषेत मी तर मी याच्या चौथ्या मग चौथा मी बेरोजगारीचा प्रश्न बोललो बेकारींचा प्रश्न इंडस्ट्री कोणती आणावी मोठी इंडस्ट्री येणार आहे त्याला पोषक वातावरण तयार करून केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत हे माझे प्रयत्न राहतील रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात मोठे प्रोजेक्ट यावेत इंडस्ट्री यावी आणि इतर लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा छोटे उद्योगी यावेत हाही प्रयत्न माझा आहे कारण मला माहित नाही पण पुढच्या वेळेला ते की हे आहे ना गॅप आहे तो भरून काढू अगरबत्ती ओळी कमळ फुलला तर अगरबतीच्या दुसरा उपायच नाही चांगली गोष्ट आहे ना आनंद आहे आम्हाला आम्हाला बीजेपी वाल्याने सगळ्यांना हा घाम आहे ना, ना गरमीमुळे फुटलाय बाकी काय कारण नाही आहे तुम्ही म्हणा बाळ माने यांना घाम आला होता वाक्यानी असं काय नाही सावंत आहे बाळ माने आम्ही ऐकून घ्या कमळ फुललाय हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे बीजेपीचं आहे माझ्यामध्ये एकोणचाळीस वर्षानंतर हा योग आलाय आम्ही सातत्य त्याचं ठेवू पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळच सगळे फुललं पाहिजे कसं बघतं काँग्रेस ह्याच्यापेक्षा काय चांगलं आहे करू शकतं कोण आहे त्यांच्यात हे का फार मोठं नाही आहे काय म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की क्षमता नाही मिळवू नये एवढं आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हा निवडून द्या सत्तेवर येणार आम्ही एक लाख रुपये महिलांना दि फक्त थापा काँग्रेस सर देशात सत्ता असताना कधी एक लाख कोणा दिले नाही पाच पैसे दिले नाही आता थापा आहे हे राहुल देऊ शकतो का पैसे खरगे मोजू मोजून देऊ शकतात काम नाही त्यांचं मुसंडी ते का मुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये दे आहे ना अपघात एखादी गोष्ट घडली ती कायम होत नाही यामध्ये आम्ही आत्मपर्शन करू महाराष्ट्रात का घडलं आम्ही नेते असताना असं का घडलं कोणत्या नेत्यामुळे घडलं निर्णय कोणी चुकीचे सगळंच आत्मपर्शन करू ना आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात पोचू जवळपास काय झाली कारण काय कारण काय मला का का जुन्या मी होतो त्या वर्चस्व होतं वर्चस्व शब्द हे घ्या साठी जुन आणि मी होतो वर्चस्व शिवसेना कोणाची हिंमत नव्हती आता उद्धव काय उद्धवला काही बोलतात कोण मोजतच नाही एक निकामी नेता झालाय तो शिव्या देणारा वात्रर बोलणारा त्याची आम्ही दखल घेत नाही आम्हाला या देश मोदींनी सैन विकसित देश बनवायचा आहे आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची सुजलन सुफलाम बनवायचं आहे ते आम्ही कार्य करतो यांची गती आमच्यात नाही आणि आमच्या रस्त्यात आले ना मग सांगितलं ओव्हरटेक कसं करायचं ते करू नंबर दोन आपण आता बोलताना बोलतोय की काही सौक्य त्रास दिलाय ते कोण आपण सांगू शकतात नाही नाही काय नाही ते सांगायचं इंटू ब्रॅकेट आहे नाही नाही इथे कोण असलेला रोड नाहीये ना, तो सांगायचा नसतो त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो पक्षाच्या अंतर्गत असले तर तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं तुम्हाला असं म्हणायचं काही जणांनी मला दगा, दगा दे। कोणी देऊ शकत नाही पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला मला असं काय म्हणायचं नाही मला मराठी चांगलं कळतं तो झाला कोणी काय कधी नो कॉमेंट घेणार त्याचा उघड शब्द सोडला तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला मी एवढे वर्ष काम केलंय मला सगळा कसे प्रश्न सोडवायचा चांगला अनुभव आहे त्या माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी सोडवता काय विषय मी बोललो ना पहिला म्हणजे रोडचा दुसरा म्हणजे पाण्याचा तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा असे मी तीन चार विषय काढलेत ते प्राधान्याने घेणार हो त्यांच्याबद्दल काय लोक प्रेम करतात आशीर्वाद देतात योगदानी देतात त्याचा प्रत्यय परत आणलं मी त्यांचा अतिशय ऋणी आहे त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटतं या आयुष्यात मी परत फेड करू शकणार नाही एवढे उपकार त्यांचे माझ्यावर आहेत म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद हा एकमेव एक शब्द सोडतो